कराड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीचे प्रभाग क्रमांक नऊ मधील उमेदवार पोपटराव साळुंके यांच्या प्रचारार्थ प्रभागामधून प्रचार रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये माजी मंत्री बाळासाहेब पाटील, आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजेंद्र सिंह यादव यांच्यासह नागरिक, मतदार व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या रॅलीनंतर अंडी चौक येथे जाहीर सभा संपन्न झाली.
मी आणि माझ्याबरोबर या पटवर्धन वाघे या दोघांना तुम्ही आत्ताच मला असं शाश्वत झालेलं आहे की तुम्ही सर्वांनी मनात ठेवलेलं आहे की आम्हा दोघांना नक्कीच तुम्ही भरघोस मताने निवडून द्याल अशी अपेक्षा करतो. आणि या वार्डातील विकास करण्यासाठी आम्हा दोघांना संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी जास्त काही बोलत नाही, कारण बोलायचं खूप आहे. कारण बऱ्याच जणांनी इथं काही लोकांनी बरंच काही काही सांगितलंय. काही लोकांनी तर विकासाचा विषय राहिला, वीस वीस वर्ष विकास, पंचवीस पंचवीस वर्ष विकासासाठी निवडून आले तर कोण आले नाही. फक्त आत्ता फक्त त्यांच्या डोळ्यातनं भावनिकता ही निर्माण केली जाते, याकडे सर्वांनी लक्ष द्यावं. कारण काम महत्वाचं असतं. काम आम्ही करत असतो त्यावेळेस आम्ही मुळात रडतच असतो, रडून काम करत असतो, काम होत असतं, पण न काम करता रडणं ही तुमच्या लक्षात येईल, ही लक्षात ठेवा असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि आम्हा तुम्हाला तुम्ही या दोन तारखेला निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.